हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. आजचा दिवस तुमचा सुखाचा, आनंदाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत. आणि चला लगेच आपण व्हिडिओ सुरू करूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात एक वेगळाच असा व्हिडिओ आज मी घेऊन येते. त्यामुळे तुम्ही म्हणजे आता जनरली व्हिडिओ आपण पाहतो तर जनरली तुम्ही आतापर्यंत प्रत्येक हाऊसवाईफचं डेली रुटीन, त्यानंतर म्हणजे morning routine, evening routine, night routine असं सगळं आपण पाहत राहतो. तर आज तुम्ही माझ्या चॅनलवर पाहणार आहात माझं माझ्या पाणीपुरी स्टॉलचं रुटीन. तर चला लगेच व्हिडिओ पाहून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, भरपूर शेअर करा आणि छान छान कमेंटसुद्धा करा. बाय.
Bye bye.
तर हाय गाईज, तर चला लगेच मी व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, मी स्टॉलवर आलेले आहे. स्टॉलवर आल्यानंतर माझं पहिल्यांदा असतं की क्लिनिंग वगैरे मी करून घेते. पूर्ण गाड्यावरती जे काउंटर आहे ते व्यवस्थित मी क्लीन करून घेते. जेव्हा गरज असेल तेव्हा थोडंफार पाणी शिंपडून मग व्यवस्थित पुसून घेते. काउंटर पुसून झाल्यानंतर मग लगेच खालचा जो सरफेस आहे का गाड्याचा आतमधला तो पण पुसून घेते. त्यानंतर मग सगळं जो हात पुसायचा कपडा लावून घेते. डबे वगैरे सगळे पिशवीतून बाजूला काढते, कारण नेहमी मी डबे पिशवीतून घेऊन जात असते, तुम्ही पाहतातच. तर मग ते सगळे व्यवस्थित काढून एका साईडला मांडून घेते. त्यानंतर मग पुन्हा डब्यांवरती, झाकणावरती जर येताना काही सांडलं, कारण पाणी वगैरे सांडतं गाड्यातून येताना, मग ते पुसून घेते व्यवस्थित. त्यानंतर मग मी स्वामींची प्रतिमा जी आहे, जो फोटो आहे तो गाड्यावरती लावून घेते. आणि मग सगळं क्लिनिंग वगैरे झालेलं असतं आत्तापर्यंत माझं पुसून वगैरे आणि स्टॉल लावून मग मी लगेच अगरबत्ती लावून पहिल्यांदा देवपूजा करून घेते. स्वामींजवळ अगरबत्ती लावते. त्यानंतर मग माझं चालू असतं की मग बादल्या वगैरे ज्या आहेत स्टॉलच्या, ज्या की प्लेट वगैरे धुण्यासाठी यूज करते, ते थोडंसं धुवून घेते. घरून घासून आणलेले असतात तरी पण पाणी टाकून, आणि मग नंतर त्याच्यामध्ये पाणी काढून ठेवून देते ते, कारण लागतं म्हणून पाणी वगैरे. त्यानंतर मग हात वगैरे स्वच्छ धुवून मग गाड्याची प्रिपरेशन करते. तर सगळं झालेलं आहे क्लिनिंग वगैरे. मग आता ज्या प्लेटा घासून आणलेल्या असतात त्या मग लगेच मी सगळ्या एक एकदाच पुसून सगळ्या व्यवस्थित ठेवून देते. तर इकडे माझं प्लेटा पुसून ठेवायचं चाललंच होतं, तोपर्यंत लगेच कस्टमर आलं. त्यामुळे गडबडीत मला ॲप्रन घालायलासुद्धा वेळ भेटला नाही. सगळं क्लिनिंग झाल्यानंतर मी ॲप्रन घालते. तर कस्टमर अचानक आल्यामुळे मग लगेच मी सुरुवात केली देण्यासाठी, कारण त्यांना पण जास्त वेळ थांबवणं बरोबर नाही. ऑलरेडी स्टॉल लावून झाला होता. मग मी त्यांची प्लेट तयार करत होते. तर असं होतं की कधी कधी गेल्या गेल्या अचानक लगेच कस्टमर चालू होतं, तर कधी कधी उशिराने चालू होतं सगळं माझं सेट वगैरे. तर आता ऑलरेडी सेट सगळं झालं होतं, फक्त प्लेट प्लेट मग मी सगळ्या ज्या होत्या त्या पुसायला घेतल्या होत्या. तोपर्यंत कस्टमर आलं, अर्ध्या पुसून झाल्या. मग आता म्हटलं त्यांना आधी द्यावं. मग मी प्लेट तयार करते. बघा तुम्ही दिस तुम्हाला दिसतंय.
त्यानंतर कस्टमरची प्लेट देऊन झाल्यानंतर लगेच अनिशला पण पाहिजे होती, मग मी त्याची पण प्लेट तयार करायला लागले होते.
ए वेदिका, वेदिका
कारण तो आला की त्याचं सुरूच होतं, गाड्यावर आलं की मम्मा मला एक बनव, मम्मा मला एक बनव.
कशी खाते?
तर तो तिखट खातो, कधी गोड खातो. गोड जास्त त्याला आवडत नाही, तो तिखटच पाणीपुरी खातो. मग त्याला थोडंसंच तिखट नॉर्मल पाणी, थोडंसं पाणी सोडते आणि देते, कारण तिखट थोडं जास्त बनवावं लागतं पाणी, कारण पाणीपुरी म्हटलं की सगळेजण तिखटच खातात, त्यासाठी मग त्याला पहिले एक प्लेट रोज द्यावीच लागते बनवून.
तिला मार्क कमी पडतोय.
वेदिका म्हणते तुझा.
ए धर वेदिका, फुल नको ना?
तिखट दे.
आणि तुला तिखट देऊ?
मम्मा मला पण तिखट दे. हे आवडते नाही. माझी जागा असली या.
ए आरू ह्याच्यातली आणि ह्याच्यातली एक दीदीला द्या, एक दे, ही छोटी वाली दे. तू नाही जास्त खात आरू, त्याच्यातलीच खा, उगाच मात्र करते बाकीचं.
हाय गाईज, तरी बघा मी आहे आता स्टॉलवरती. आरू अंशू माझ्यासोबत आहे आणि अनिशला खूपच सर्दी व्हायला लागली, म्हणजे त्याची सर्दी आता जास्त नाक वगैरे गळायला लागले आणि आता सगळं काही रिलॅक्सच आहे. तर आता थोडा टाईम आहे म्हणून म्हटलं की शूट करून घ्यावं. आणि हा असा किरकिर करायला लागला आहे, त्याला घरी पण जायचं आहे. तर बघू आता थोडा वेळ थांबते आणि मग घरी जाते. हाय गाईज, तर चला बघा मी आलेले आहे स्टॉलवरून घरी. स्टॉल लावल्यानंतर येतानाचं घरचं रुटीन तर तुम्हाला माहीतच आहे. तर अशा प्रकारे मी पडदा लावला बघा त्या जो मी कपाट बनवलेलं त्याला, सॉरी जे कपाट मी बाहेर आणलं होतं त्याला आतमधलं, जिथे कपडे वगैरे ठेवले. आणि इकडे मी देवघर मांडलेलं आहे अशा प्रकारे आणि त्याला मी पडदा लावला आहे. मशीन मला यूज करायला मी काढली होती, पण मुलं ना नको ते उद्योग करायला लागले, मशीनमध्ये हात वगैरे घालणं वगैरे, सुईमध्ये बोट अडकेल्याची भीती वाटायला लागली. म्हणून म्हटलं कारण नेहमी आपण लक्ष द्यायला नसतो त्यांच्याजवळ, कामात वगैरे असल्यानंतर नको तो उद्योग होईल. त्यामुळे म्हटलं की अजून थोडे दिवस नकोच, आता तो जरा अनिश पण मोठा होऊ देत. मग पुन्हा मी मशीन ठेवून दिली. ते पण म्हटले की नको, उगाच काहीतरी आपल्या मागं लागल काम.
आणि दुखापत झाली तर ते खूप आपल्याला भारी पडेल, त्यामुळे मग ठेवून दिली मशीन. आणि मग मशीनवर मी इथे देवघर स्थापित केलं, तर खूप छान असं लुक आला देवा देवघरालासुद्धा. आणि मग तिथे मी पडदा लावून घेतला, कारण देवघर इकडे आणल्यापासून मुलं सतत जातात आणि देव उचलून, आणि स्पेशली अनिश देव वगैरे उचलून बाहेर घेऊन पळून जातो, तर सारखं सारखं नको म्हणून मग म्हटलं जेव्हा आपण कामात असू सकाळचं वगैरे तेव्हा निदान पडदा लावून घ्यायचा, म्हणजे त्याचं लक्ष जाणार नाही तिथे. आणि इतर वेळीसुद्धा ज्यावेळेस आपल्याला नसते देवपूजा वगैरे करू शकत नाही त्यावेळेस पण पडदा वगैरे लावणं होऊन जाईल. आणि दुसरी गोष्ट रात्रीचं पण पडदा लावता येईल, त्यामुळे मी पडदा लावून घेतला, कारण हॉलमध्येच देवघर आहे तर छान वाटतंय तिथे. त्यानंतर हे बघा, इकडे जो पसारा तुम्ही काल पाहिलेला तो सगळं हलवल्यानंतर तर अशा प्रकारे मी सगळं काही व्यवस्थित मॅनेज करून घेतलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मग भेटूया लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉगसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ. आणि कसं वाटलं माझं स्टॉलचं छोटंसं शॉर्ट रुटीन ते पण मला कमेंटमध्ये सांगा. भेटू लवकरच, चॅनलला सबस्क्राईब करा.